विश्वासघातकी आणि गद्दार लोकांना Congress पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवणार असा इशारा Congress प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी दिला. गद्दारांची नावं आमच्याकडे आहेत, हायकमांडचा आदेश आला की गद्दार आमदारांची नावं कळतील असंही पटोले यांनी स्पष्ट केलंय. मात्र Congress च्या किती आमदारांनी मतं फोडली हे पटोले यांनी सांगितलं नाही.
जे कोणी बदमाश होते ज्यांनी त्यावेळेसही विश्वासघात केला त्यांना आम्ही या निवडणुकीमध्ये ट्रॅप लावलेला होता, मी कुठे नाकारत नाही. आणि जे कोणी बदमाश आहेत ते आता आमच्या ट्रॅपमध्ये आलेत आणि म्हणून अशा विश्वासघाती आणि गद्दार लोकांना Congress पक्षातून बाहेर काढण्यात येईल, Congress पक्षातून बाहेर काढलं जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि अशी कारवाई केली जाईल की दुसऱ्यांदा कोणी हिंमत करणार नाही.
Zee twenty-four taas.